असे अंगठा दबाना, हे जर तुम्ही केलं तर डोकेदुखी थांबते. याला असं जोरात दाबणे, 5 ते 10 सेकंद दाबणे, पुन्हा सोडणे, पुन्हा 5 ते 10 सेकंद दाबणे, पुन्हा सोडणे. ही क्रिया जर निरंतर 5 मिनिटापर्यंत केली तर डोक्याचं दुखणं थांबतं. किती सोपी आहे की टेक्निक? तर ह्याला म्हणतात ॲक्युप्रेशरची विद्या. दुसरं, या बाकीच्या 4 बोटांच्या पुढं हे सर्दीचे पॉइंट आहेत. सर्दी, दमा, अस्थमा, खांसी, कफ, बलगम हे जे प्रकार आहेत श्वसन संस्थेचे विकार. श्वसन संस्था माहित आहे ना आपली, तर या श्वसन संस्थेचे जे विकार आहेत, सर्दी, खांसी, कफ, ॲलर्जी, अस्थमा, दमा, ब्रॉन्कायटिस, सायनसायटिस, खूप काही बोलता येतं त्याच्यावर. तर या विकारासाठी या 4 बोटांच्या पुढचे पॉइंट्स आहेत. तर या 4 बोटांच्या पुढचे पॉइंट दाबले की ते ॲक्युप्रेशर होतं. म्हणजे त्या पॉइंटला पहिल्यांदा असं दाबलं पाहिजे. पहिले उसको अच्छे से पकड़ के ऐसे दबाओ, फिर छोड़ो, फिर दबाओ, फिर छोड़ो. 5 मिनिट असं केल्यानंतर सर्दी दमावाल्यांना फायदा होतो. दोन पद्धती सांगितल्या, एक तर डोक्याचं सांगितलं, दुसरं तुम्हाला सर्दी दमा अस्थमाचं सांगितलं. आता तिसरं, दात दाढ जबडे दुखत असतील, दाताचं दुखणं आहे, दाढेचं दुखणं आहे किंवा जबड्याचं दुखणं आहे, त्यासाठी या पाचही बोटांच्या पुढचे टिप्स असे दाबायचे. पांचों उंगलियां इस प्रकार से दबाना है. अशा अशा नाही, अशा नाही दाबायच्या, टिप्स दाबायच्या. नखाच्या खालची बाजू दाबायची आहे. नखाच्या खाली जे टिप आहे ना, अंगठ्याचं पुढचं बाजू, प्रत्येक बोटांच्या पुढची बाजू, तर या पद्धतीने दाबल्यानंतर दात दाढ जबड्यांच्या दुखण्यावर आराम मिळतो. लक्षात आली गोष्ट? आता तुम्हाला पुढचं सांगतो. डोळ्यासाठी ॲक्युप्रेशरचा पॉइंट कुठं आहे? या दोन बोटांच्या मध्ये, तर्जनी आणि मध्यमा या दोन बोटांच्या मधोमध खाली हा पॉइंट आहे डोळ्याचा. यहाँ पर आंखों का पॉइंट है. लक्षात आला पॉइंट? आणि दोन्ही हातामध्ये आहेत बरं का ते पॉइंट. फक्त दोन पॉइंट मी तुम्हाला सांगतो जे दोन्ही हातात नाहीत, बाकी सगळे पॉइंट दोन्ही हातात आहेत. तर या पॉइंटला डोळ्याचं पॉइंट म्हणतात. तो पहले ऐसे ढूंढना है, वहां एक जगह मिलेगी जहां थोडासा दर्द होगा, त्या ठिकाणी हलकं दुखायला लागेल, ते पॉइंट सापडला, मग त्या पॉइंटला दाबायचे जोरात, पुन्हा सोडायचे, पुन्हा दाबायचे. हे डोळ्याचं पॉइंट. आता पुढचं कानासाठी पॉइंट. आता डोळ्यासाठी पॉइंट म्हणल्यावर तुम्ही म्हणताल काय करायचं डोळ्याचं? कम दिखाई देता है, धुंधला दिखाई देता है, आंखों से पाणी बहता है, म्हणजे डोळ्यातून पाणी येतंय, कधी कधी चिकट पाणी येत आहे, कमी दिसतंय किंवा डोळ्यासमोर अंधारी आल्यासारखी होते, डोळ्याला चक्कर येते, अशा पद्धतीने काही वाटतंय तर त्या डोळ्याच्या पॉइंटला जर तुम्ही ॲक्युप्रेशर पद्धतीने दबाव दिला तर त्याच्यात फायदा मिळतो. अब दूसरा कान के लिए पॉइंट, कम सुनाई देता है, कान से पानी बहता है, कान के पडदे में कोई प्रॉब्लेम है, कमी ऐकू येतंय किंवा कानातून पाणी निघतंय, खराब पाणी निघतंय, पू निघतंय किंवा कमी ऐकू येतंय, पडद्यामध्ये प्रॉब्लेम आहे, त्याच्यासाठी पॉइंट अनामिका और कनिष्का के नीचे बीचो बीच. आता हे शेवटचे दोन बोट आहेत ना, अनामिका और कनिष्का, अनामिका आणि करंगळीच्या मधोमध सेंटरचा पॉइंट कानासाठी आहे. हे पॉइंट लक्षात घ्या, ही जागा लक्षात आली का जागा ही? तर हे कानासाठी आहे आणि या दोघांच्या मध्ये चेस्टसाठी आहे, छातीसाठी, मध्यमा आणि अनामिकाच्या मध्ये. तर डोळे, छाती आणि कान हे वर 3 पॉईंट सांगितले तुम्हाला. हाताच्या तळव्याच्या मधोमध सेंटरला किडनीचं पॉइंट आहे. किडनी आपल्या शरीरातल्या संपूर्ण शरीराची एक व्यवस्थित रचना करण्याचं काम किडनीचं आहे. त्या ठिकाणी सगळे फिल्टर होत आहे आणि शरीरातले टॉक्सिन्स, अनावश्यक घटक, शरीरातले मल, शरीरातलं घाण द्रव, शरीरातले आपल्या शरीरात रोज काही सेल्स मरतात, काही नवे जन्मतात, तर ते मेलेले सेल्स बाहेर काढावं लागतात शरीरातून, तर ते लघवी वाटे बाहेर काढण्याचं काम आपली किडनी करते. तर किडनीचं खूप मोठं काम आहे. तर या किडनीला नीट ठेवायचं आहे तर हाताच्या मध्यभागी तळव्याच्या या ठिकाणी त्या किडनीचे पॉइंट आहेत. तर त्या ठिकाणी जर तुम्ही मालिश केली तर आपली किडनी मजबूत होते. लक्षात आलं हे पॉइंट? आता मी सगळ्यात सुरुवातीला जे दाखवत होतो, अंगठ्याच्या खाली हा जो थोडासा मोठा भाग आहे थोडासा ते, तर या ठिकाणी थायरॉइडचे पॉइंट आहेत, गळ्याचे पॉइंट्स आहेत, थायरॉइड आहेत. पॅराथायरॉइड ग्लँड्स मध्ये प्रॉब्लेम झालाय. आजकाल थायरॉइडची समस्या खूप वाढलेली आहे आणि त्या थायरॉइडवर जे औषध घेतात त्यामुळे मोटापा वाढतोय, त्याच्यामुळे 100 रोग येत आहेत. तर या थायरॉइड पासून वाचण्यासाठी हा पॉइंट आहे. तर ये अंगूठे के नीचे वाला मोठा हिस्सा थायरॉइड के लिए. आता त्याच्या पुढचं काही पॉइंट्स मूळ व्याधसाठी आहेत. अंगठ्याच्या खाली या मनगटाच्या ठिकाणी या पॉइंटला मूळ व्याधचं पॉइंट म्हणतात. अर्श, बवासीर, भगंदर, पाईल्स मूळ व्याधवाल्यासाठी अंगठ्याच्या खाली या मनगटाच्या इथे एक हाडाचा हिस्सा येतो पुढं, हा पॉइंट आहे मूळ व्याधसाठी. असाच पॉइंट पायावरही आहे. मग ज्यांना मूळ व्याध आहे त्यांनी टाचेवर चालणे, पायांच्या अशा टाचेवर चालायला पाहिजे. गवतामध्ये किंवा ग्रीन झोन मध्ये टाचेवर चालणे मूळ व्याधवाल्यासाठी फायद्याचं आहे. तो ये मूळ व्याध का पॉइंट आहे. आता आपल्या डाव्या हातामध्ये हृदयाचं पॉइंट आहे आणि उजव्या हातात लिव्हरचं पॉइंट आहे. कारण की आपलं हृदय थोडंसं डावीला सरकलेलं आहे आणि लिव्हर इकडे आहे, बाकी संपूर्ण शरीरामध्ये बॅलन्स आहे. तर आपल्या डाव्या हातात हृदयाचं पॉइंट आहे, कारण की आपलं हृदय थोडंसं डाव्या बाजूला सरकलेलं आहे आणि लिव्हर आपलं उजव्या बाजूला आहे. ते दोन पॉइंट सोडले तर बाकी सगळे पॉइंट दोन्ही हातामध्ये कॉमन आहे. आता महत्वाचं, या मनगटाच्या जागेवर बळ, पुरुषार्थ, शक्ती याचे पॉइंट आहेत. आपल्याला जर शक्ती पाहिजे तर या मनगटाला रोज दाबायचं असं.
म्हणूनच आपल्या शास्त्राने आपल्या हातामध्ये दोरा बांधण्याची पद्धत सांगितलेली आहे, मुलींच्या महिलांच्या हातामध्ये बांगड्या घालायची पद्धत सांगितलेली आहे. का? कारण की ते त्या ठिकाणचे पॉइंट ॲक्युप्रेशर झाले पाहिजेत. तर या ठिकाणी आपले बल, शक्ती, पुरुषार्थचे पॉइंट आहेत. तर शक्ती पाहिजे तर या ठिकाणी दाबा, शांत. आता पुढचं महत्वाचं सांगतो अजून काही. कानावर काही पॉइंट्स आहेत आपल्या. कानाला वर आणि खाली या पद्धतीने जर दाबलं तर आपलं पोट साफ होतं व्यवस्थित. ज्याला पोट साफ होत नाही किंवा संडासमध्ये बसल्यावर 15-15 मिनिट, अर्धा अर्धा घंटा बसावं लागते तरी पोट साफ होत नाही, अशा काही प्रॉब्लेम्स आहेत. अजून तुम्ही लहान आहेत, तुम्हाला नाही ती प्रॉब्लेम, पण मोठ्याला होतात ना, पोट साफ होत नाही. तर त्या ठिकाणी या कानाला जर तुम्ही वर आणि खाली या पद्धतीने दाब दिलात तर मल विसर्जन, पेट साफ करने के लिए बहुत अच्छी चीज है ये. अजून कानामध्ये 150 पॉइंट आहेत आपल्या, खूप पॉइंट्स आहेत. म्हणून कानाला 1 मिनिटापर्यंत पिळायचं रोज. असं आपण आपल्या पद्धतीने सुरू करा सगळेजण. कानाला आपल्या आपल्या, आधी शिक्षक लोक कानाला ओढत होते, पिळत होते, ते सुद्धा टेक्निकली योग्य आहे, शास्त्रीय दृष्ट्या हे खूप चांगलं आहे. तुम्ही 1 मिनिट आपल्या आपल्या कानाला या पद्धतीने दबाव द्या, चेहऱ्यावर लाली येते, संपूर्ण चेहरा लाल होऊन जातो आणि त्या ठिकाणचे पिंपल्स, डाग, धब्बे, चट्टे सगळे निघून जातात. चेहरा स्किन चांगली करण्यासाठी हे पॉइंट्स आहेत कानाचे. कानाचं खूप मोठं महत्वाचं पॉइंट आहे. तर सगळा चेहरा लाल होऊन जातो. 1 मिनिट तुम्ही कानाला दाबा रोज, आणि रोज हे केलं पाहिजे. 1 मिनिटापर्यंत आपल्या कानाला खालच्या वरच्या बाजूला या पद्धतीने ॲक्युप्रेशर केलं पाहिजे, दबाव दिला पाहिजे, तर सगळे चेहऱ्याचे पॉइंट्स नीट होतात आणि पेट साफ होत आहे. सगळ्यात मोठं आपलं पोट साफ झालं म्हणजे अर्धे आजार संपले. ज्याचं नियमित सकाळच्या वेळेस पोट साफ होता, व्यवस्थित मोशन होता है, फिर वो दिनभर प्रमोशन के जैसे जीता है. म्हणजे ज्याचं पोट साफ होतं ते दिवसभर खुश आणि आनंदी राहतं. तर या पद्धतीने हे कानाचे पॉइंट. आता दुसरं शेवटचे पॉइंट सांगतो तुम्हाला. आपले केस गळत असतील किंवा केसांची वाढ रुकली असेल तर नखावर नख रगडणे हे सुद्धा ॲक्युप्रेशर विधी आहे. तर हे नख पे नख रगडना, या 4 बोटांच्या नखांनी 4 बोटांच्या नखावर रगडायचं असं. तो ये नाखून पे नाखून रगड़ना आपके बालों के लिए अच्छा है, हितकर है. महिलामध्ये ही समस्या जास्त आहे, मुलीमध्ये ही समस्या जास्त आहे की आजकाल ॲलोपेसिया म्हणतात याला, केस गळायला लागलेत. वेगवेगळ्या प्रकारचे बाहेर बाजारातले केमिकल युक्त शॅम्पू वापरून, वेगवेगळ्या प्रकारचे साबण वापरून आपण आपल्या स्किन खराब करून घेतोय, आपले केस खराब करून घेतोय. तर कमीत कमी आयुर्वेदिक पद्धतीचे साबण, आयुर्वेदिक पद्धतीचे शॅम्पू वापरायचे. आपल्या जुन्या जमान्यामध्ये आपले केस धुण्यासाठी आपली आजी असेल, त्यांची पणजी असेल, त्या घरच्या घरी रिठा आणि शिकाकाईच्या पाण्याने डोकं धुवायचे.
केस कसे भरगच्च राहायचे, मोठे राहायचे. तर या पद्धतीने जर आपण नखावर नख रगडला तर केस चांगले राहतात. तर या सगळ्या क्रिया मी जितक्या आत्ता सांगितल्या त्या 5 ते 10 मिनिट करायच्या. आपल्याला खूप केस वाढवायचे म्हणून दिवसभर रगडत बसायचं नाही याला, त्याचा फायदा होत नाही. तर 5 से 10 मिनट करने से लाभ मिलेगा. तो आज इतनी ही बात आपको बताते हैं. या हाताच्या सेंटरमध्ये एक पॉइंट आहे एनर्जीचा, इन्स्टंट एनर्जी. आता आपण खूप थकून येऊन पडलोय, आता उठू वाटत नाही, आळस आलाय, पडलोय, पण आपल्याला तुरंत काही कामाने जायचंय. तर या ठिकाणी एक पॉइंट आहे, त्याला जर तुम्ही 1 मिनिट असं दाबलं की शरीरामध्ये इन्स्टंट ग्लुकोज पिल्यासारखी शक्ती येते. जैसे बताते हैं ना, ग्लूकोज डी पी लिया और तुरंत एनर्जी आ गई, तो यहाँ पर वो एनर्जी का पॉइंट है. तो ये हाथ के मध्य में मनगट आणि कोपरा याचा सेंटर काढायचा, त्या ठिकाणी अशा पद्धतीने दाबायचं, हे इन्स्टंट एनर्जीचा पॉइंट आहे. अशा पद्धतीने अजून भरपूर पॉइंट्स आहेत, पण आपल्या सगळ्यांना जितकं आवश्यक आहे आयोजकांनी संधी दिली, तुमच्या समोर सांगण्याचा प्रयत्न मी केला. यामधून जितकं तुम्हाला शिकता येईल तेवढं शिका. परमपूज्य योग ऋषी स्वामी रामदेवजी महाराजांचं योग साधना व चिकित्सा रहस्य या नावाचे एक पुस्तक आहे, त्यामध्ये ॲक्युप्रेशरची पूर्ण विधी आहे, ॲक्युपंक्चरची विधी आहे, संपूर्ण योगासन आहेत, संपूर्ण सूर्यनमस्कार आहेत, सगळ्या विधी त्यामध्ये आहेत. ते पुस्तक तुम्हाला पतंजलीच्या शॉपमध्ये मिळतात. ओम.